गटोळ भरायचं आपलं आणि निघायचं रोडवरनं सरळ.
तुम्ही ना?
इथं डोक्याला ताप द्यायला थांबायला ना.
<laughs> तुम्हीच की. वा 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 वा. स्वतः म्हणजे असं चाना चुना करून खाल्ल्याला ती चालतंय हाय ना? हो का, इकडे पापडून बिपडून तळाचं चालू आहे.
मग आता आम्ही करायचं म्हणल्यावर करायचं, खायचं पोटाला काय तर.
हुशार आहे हो. आणि आम्ही करायला लागलो किती ओरडत आहे, आमच्या घरी काय तेलाची ही नायन ती नायन करून. आता बरं तेलाचं तुमच्या घरी आहे सगळं.
ही कशात तळा लावली बघितलं? तव्यात तळा लावली.
पाण्यात काय? त्यात तव्यात तळायला लागलं म्हणजे तेल ओतले का नाही?
अर्ध पाणी आणि अर्ध तेल.
हा हा हा, अर्ध पाणी आणि अर्ध तेल. मग साईबाबा आहे काय? सांगा लागलाय अर्ध तेल आणि अर्ध पाणी.
काढू नको गपचीप, काय तर करायला लावलं करू दे.
प्रश्न भांडणाचा नाही इथं. तुम्ही किती किरकिर करताय हो आम्ही करायला लागल्यावर. आता तसं आम्ही करायला लागलो तर म्हणताल की भांडणं काढू नको. आम्ही खायसाठीच तळतो ना, का एकटीसाठी तळत नाही, सगळ्यासाठीच तळत असते. तुमच्या आणि काय एकटा पुरतं तळायला लागलाय तेवढं.
आता गपचीप माझ्या पुरते दोनच तेवढे तळतो ठेवतो सगळं, तू खाऊ नको मग.
नाही खात.
मागितलं ना हे तेल हातावर गरम गरम देणार आहे.
हा. हा.
बक्षीस म्हणून.
बक्षीस म्हणून. मग कसला हुशार आहे हो. बघा इथं हो का, दोन दोन प्रकारच्या पोकळ्या तर आणल्या तळायला अजून. सांगा लागले तिथं अजून आम्हाला.
करा लागलोय काय तर खायला, चाना सुना का असा काय मी एकटा खाणार आहे.
मग मी काय केलं रिकटी खाते काय? बडबडताय, किरकिर करताय माझ्या नावानं.
किरकिरी कशा पाय करत असतो त्याचं कारण तुला कळलं ना अजून.
कशा पाय?
सगळं
तेव्हा म्हणताय मला घरात बसून सुचतंय, चाना चुना खाऊ वाटतंय, आणि आता तुम्हाला काय व्हायला लागले?
तर आजच्या दिवस केलं, उद्यापासून ही आहे पण करत नाही बस का.
हे हाय करत नाही. बघू की आता, हाय की मीच.
रोजचं काय आपणच करायचं स्वयंपाक. तुम्ही काय उपोषणाला बसलाय, तुम्हाला काय लागत नाही घरात आता.
लागत नाही आम्हाला, करा नसतं ठेवा. पलीकडल्या पातेल्यावर काय शिजवून ठेवले?
भात केलाय, बिर्याणी.
बघू जरा, सरका बाजूला. कसली बिर्याणी केली?
इकडून बघा, इकडून इथे गॅस चालू आहे आमचा, पोळला आम्हाला.
ढीगभर हळदच टाकल्या वाटतं बिर्याणी म्हण, बटाटा बिटाटा टाकलं आणि बिर्याणी म्हणते त्याला.
आता काय आम्हाला भाकऱ्या काय शिकलो ना अजून.
रोज भात रोज भातच खावा तुम्ही आता.
दिवस काढायचा कसा? मग तीच करायचं आता.
मग आता तीच करायचं आहे करून.
काढायचा कसा तर भातावर दिवस, मग आता काय करायचं? तुम्ही काय आता देणार नाही करून ठरवले आता आम्हाला येड्यात काढायचं.
येड्यात काढायचं का? तुम्हीच म्हणताय चव करत नाही, पाण्यानेच भाज्या होत्या, तेलच ढिगभर वत्यात. आता करा आणि खावा, बघ की कसं होतंय.
खायचं करून मग काय त्याला, देवानं दोन हात दिले ती आता करायला, अशी काय करत नाही का?
करा की मग, कोण नको म्हणले. आम्हाला बी तेवढंच आहे तर खायला भेटतंय.
आहे ते दररोजचं.
कळतंय. 8 दिवसाच्या वर टिकत नसतंय.
दररोजचं भात खायला आहे मग.
खाते की भात, मला काय.
आयता दररोजचं भात खायला आणि ही झालं ती झालं म्हणायचं नाही, असं झालं मीठच कमी आहे, जसं आम्ही खातो ना तसंच खायला.
हा हा, तुम्ही 100 चुका काढता, 100 आम्ही बी काढणार. असं कसं? जसं तुम्ही आम्हाला वागणूक दिली आम्ही तशी तुम्हाला देणार. हुशार आहे केले, माप काढायचे नाही.
हुशार आहे कसं तर आम्ही
माप काढायचे नाही तर म्हण तुम्ही काढलेली चालते ती आमची माप.
चालते ती, ती चालत असते.
हा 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 हा, हुशार आहे केले, ती चालत असते ती मग.
हुशार तुमच्याकडं झालो, आधी नव्हतो आम्ही.
हा हा, करपाय लागली पापड सगळे, नीट करा.
हुशार लग्न करपल्यावर चांगली लागते ती, गॅस कमी केला, सगळं कमी बजेट जाळतो आम्ही.
हा, कमी बचत जातो आम्ही. डोक्याला ताप. करा लवकर, आवरा, भुका लागली ती.
तुमच्याकडं शिकलो आम्ही डोक्याला ताप.
आवरा आवरा, होते का नाही आजचे दिवस?
झालं बाबा, उगं किरकिर किरकिर करू नका. झालं बाबा, शेवट तीन टाका लागलोय आणि गपची बसा लागलोय आता.
ताट भरून तर तळले तिथे एवढं मोठं किलोभर तेल जाळून.
किलोभर नाही, 10 किलोचं ते 15 लिटरचा डबा आणलेला.
15 लिटरचा डबा चालला तेलाचा भरून.
गॅस बंद केला, बघितला का?
ते आले नसते तर तेवढं एवढं सगळं संपलंच असतं आज पुडा पुडा.
हा.
ते बरं झाले आले मी टायमिंग वर.
बरं आला टायमिंग वर. आता काही मी एकटंच खाणार आहे नाही. खाताना म्हणू नका अजून दोन वाडा.
हा, अजून दोन वाडा जास्त.
असली किरकिरी बघून गटोळ भरायला आपलं आणि निघायचं रोडवर सरळ.
तुम्ही ना
इथं डोक्याला ताप द्यायला थांबा ना.
<laughs> तुम्हीच की.
आता शिका लावलं आम्ही सगळं.
तुम्हीच निघायचं कडकडीने.
झालं, भात बनवला मस्त, पापड बनवले, ती काकडी चिरायची, खायची.
चला घ्या जेवायला, बस झालं.
कशाला घ्यायच्या मला असं कुरकुरे तिथंच खाणार आम्ही पोट भरून.
भाजल तोंड, गरम गरम तोंड टाका लागलाय.
आमचं मन गार आहे, डोकं गार आहे, सगळं गार आहे.
<laughs>
तर युट्यूब फॅमिली, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या युट्यूब आयडीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि असेच बाकीचे व्हिडिओ आहेत ती पण नक्की बघा. Bye bye.